आज अयोध्यामध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा असल्याने सर्व भारत हा राममय झाला असून मिरजेत देखील प्रभू श्रीरामाचा जय जयकार करत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली अयोध्या येथील धर्तीवर मिरेश्वर येथे साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती येथे प्राणप्रतिष्ठापना व आरती नामदार डॉ सुरेशभाऊ खाडे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा व सौ सुरेश खाडे तसेच माननीय प्रशांतदादा खाडे युवा नेते व सौ स्वाती प्रशांत खाडे सहकुटुंब यांच्या हस्ते संपन्न झाले तसेच मिरज शहरातील डॉक्टर असोसिएशन व मेडिकल असोसिएशन डॉक्टर व सहपत्नी यांच्या हस्ते होमहवन कार्यक्रम संपन्न झाला आजपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे आज रामलल्ला यांची प्रतिष्ठापना झाल्याने मिरजेत साकारलेल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रतिकृती येथे गीतरामायणाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला यावेळी सर्व ग्रामीण व शहरी भागातील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते हा दिवस असा आहे आज प्रभू रामचंद्र यांच्या अयोध्येच्या जन्मस्थानी आज मंदिराची लोकार्पण सोहळा आणि प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना हा सोळा अयोध्येमध्ये होता त्याचं उद्घाटन ज्यांनी हा प्रकल्प खूप वर्षापासून पेंडिंग होता पाचशे वर्ष सहाशे वर्ष ह्यामध्ये कितीतरी युद्ध झाली किती लोकांचे मृत्यू झाले किती लोकांनी आपलं रक्त वाहिलं आणि म्हणून हा दिवस महत्त्वाचा आणि पुण्याचा मानला जाईल त्या कारसेवक असतील काही इतर सगळे नागरिक असतील हिंदुत्वाचे काही लोक असतील पण ह्यांनी कारसेवकाचा एक हल्ला करून मस्जिद पाडून आज तर राम मंदिर उभारला कोठानेच निकाल दिला आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा प्रस्ताव मांडला आणि प्रस्तावानंतर आज राम मंदिर तयार होऊन आज ते राम मंदिर सगळ्यांना लोकार्पणासाठी उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केली मी धन्यवाद मानतो मोदी साहेबांचं नड्डासाहेबांचं अमित शहा साहेबांचं आणि सर्व कारसेवकांचं असेल आणि ज्याने ज्यानी ह्या मंदिरासाठी प्रयास केला ज्याने इच्छा व्यक्त केल्या कितीतरी पिढ्या ह्यामध्ये गेल्या की आज राम मंदिर होते का नाही होते की नाही पण हे राम मंदिरात उभा राहिलं आणि आजचा लोकार्पण सोहळा आजचा बारा वाजता संपन्न होतो आहे मी सगळं नागरिकांना विनंती करेन की ऑनलाईन हा सोहळा होणार आहे आपल्या इथं पण आपण ऑनलाईनची सोय केलेली आहे स्किन लावलेलं आहे तो सोहळा बघण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहू कालपासून आमच्या मिरज शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण एक मोठी रामलुलांची एक रॅली काढली गेली आणि आज सकाळी इथं मूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर होमचा कार्यक्रम झाला होमला जवळजवळ दोनशे अडीचशे लोक इथं होमला बसले प्रसाद झाला कारसेवकाचा आम्ही मान सन्मान सत्कार केला त्यांचं अभिनंदन केलं असा हा कार्यक्रम संपर्क झाला आणि आता दर्शनासाठी काही वेळातच दर्शनासाठी मंदिर उघडं होईल ओपन होईल सगळ्यांना दर्शन घ्यायला इथं मुबा मिळेल संध्याकाळी गीत रामायणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या रामायणच्या कार्यक्रमालाही आपण सर्वांनी उपस्थित हवं एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि निश्चितच आज केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र असेल केंद्रामध्ये मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्राचे देवेंद्र साहेब असतील त्यांचं मी सगळ्या नागरिकांच्या वतीनं हा सोहळा आमच्या आणला आणि जिथा जगता बघायला आम्हाला भाग्यात आमचा आणला आपण सगळे भाग्यन ठरलो त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम